हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आज रविवारचा तुम्हाला ब्लॉग येत आहे. सो मध्ये व्हिडिओ पुश केला. आदरेश बाबू आलेला आहे, फिरायला गेला होता तो, जस्ट आत्ताच आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पुश करावा लागला. आज रविवार असून सुद्धा कसं काय तुम्ही म्हणत असेल व्हिडिओ आला. काय म्हणतात, आज घरी मटण आणलेलं आहे. मागच्या वेळी माझ्याकडून मटणाची सगळी वाट लागली होती. मटण आणि माझं असं आहे, अजिबात आवडत नाही मला. मी कराय गेले आणि तिथे काय म्हणतात मटणाचं ते खिमा झालं होतं, शिजलं होतं जास्त, त्यामुळे ते प्रॉपर कुणाला खायला भेटलं नाही. त्यावेळेस आत्याने म्हणजे मी व्हेजचं काय असेल ते मी व्हेज करते, नॉनव्हेजचं तुमचं तुम्ही करा. सो त्यांनी सगळं करायला लागलेले आहे. लास्ट टाईम आदरेश बाबू पण आजारी होता, त्यामुळे आदरेश बाबूला पण काहीच खायला नाही भेटलं. नॉनव्हेजचा प्रकार खात नाही तो, पण जबरदस्ती खावा. मी खात नाही म्हणून त्याने खावं असं काय नाही आहे, त्याने खावं, त्याचे पप्पा खातात तो खाऊन दे असं मत आहे. जे खातात ते खाऊ दे, खाणाऱ्याच्या आडवं यायचं नाही असं माझं तरी मत आहे. सो तुम्हाला आज काय म्हणतात सासूबाई मटण करणार आहे. तुम्हाला मी लास्ट टाईम पण सांगितलं होतं माझ्या एका व्हिडिओमध्ये की सासूबाई नॉनव्हेजचे जे पदार्थ असतात चिकन मटण खूप छान करतात. तर तुम्हाला सासूबाईंच्या हातचं मटण दाखवणार आहे मी. हे बघा वाकून वाकून बघायला लागले, काय आहे? फिरून आले फिरून आदरेश बाब्या. चला चला दाखवते तुम्हाला मी. मटण करावं लागलं. मटण बघा शिजवलेलं, मसाला चालू आहे इकडं, इकडं करायला लागलं. तुम्हाला माझ्या एका व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं की नॉनव्हेजचे जे पदार्थ असतात ते सगळं ह्याच करतात. सो ह्यांच्याकडनं बघूया आपण त्या मटण कसं करतात. मसाल्यामध्ये काय काय होतं?
हे
हां, अद्रक, लसूण, हां,
अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं,
जिरं, जिरं पण टाकलेलं. हां, हां,
जिरं टाकलं. एवढं होतं.
हे काय करायला आता?
हे आता तेलात भाजून घ्यायचं मसाला, एकदम छानपैकी भाजून घ्यायचा, एकदम भारी करायचं.
हां,
आणि मग लाल तिखट घालायचं, मीठ टाकायचं.
हां,
मग त्यात ओतायचं मटण.
सो इथे बघू शकता छान मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. अजून लाल तिखट टाकायचं बाकी आहे. तेलात फक्त मसाला भाजून घेतलेला आहे त्यांनी. भाजलाय काय?
आता तिखट टाकूया.
ही जी चटणी आहे ती आमची घरगुती चटणी आहे, हां, जी आम्ही बनवलेली आहे घरात. ही चटणी कशी बनवतात ह्याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे.
3.5 चमचे टाकले.
हां,
लाल तिखट. झणझणीत लागतं ना मटण.
<laughs> सो आपली घरातली चटणी जेव्हा टाकते तेव्हा त्याचा कलर बघा कसा किती छान येते,
एकदम लालसर. आणि थोड्या वेळ आणि झाकण ठेवूया ह्याच्यावर.
एव्हरेस्टचा मटन मसाला हा टाकत आहे त्याच्यात.
लय पण टाकायचं थोडंसं. आता ह्यात टाकून घ्यायचं मटण. घालून घ्यायचं. ते झालं. सगळं हे करायचं. लय झालं काय?
हे जे आहे आमच्या घरात एकदम म्हणजे असं काय म्हणतात, जे सुक्कं असतं त्या टाईपमध्ये आवडत नाही. असं सरसरीत काय म्हणतात, थोडंसं ग्रेव्ही टाईप जे असतं ते लागतं. असं जास्त सुक्कं सुक्कं म्हणलं की खात नाहीत.
बघा चाकून कसं झालं.
तुम्हीच हे करा.
एकदम बरोबर झालं.
झालंय? हे झालेलं आहे सुक्कं. आता नेक्स्ट जे असेल आपण रस्सा करणार आहोत. इथे बघू शकता.
ह्यातच करूया का पातेल्यात करूया?
सेम प्रोसेस जे आहे ते आपल्याला ह्याला करायचे आहे. इथं मसाला भाजायचा आहे. कुकरमध्येच रस्सा करणार आहे. इथं काय म्हणतात, मसाल्याचं कुठलंही भांडं वाया न घालवायचं, सगळे भांडे धुवून घ्यायचं, वाया काय घालवायचं नाही.
वाया कसं घालवायचं? वायाच घालवायचं नाही.
सेम प्रोसेस आहे ती चाललेली आहे. कुकरमध्येच रस्सा करणार आहे, कारण फार तरी दोघंच खाणार आहेत, आता जास्त कोण खाणार नाही आहे. तो कुकरमध्येच रस्सा करायला लागला तेवढाच. छान मस्त मसाला भाजून घेऊया. आणि काय म्हणतात, आदिराच्या पप्पांना घट्ट आवडतंय, पातळ नाही आवडत रस्सा.
आमच्या सगळ्यांना घट्टच आवडते.
घट्ट, पातळ नको म्हणतात. तुरून कसं खातात काय माहित पातळ ह्याच्यात. घट्ट ह्याच्यात. सो मटण करताना काय टिप्स देणार आहे काय तुम्ही? काय करायला लागते मटण करण्यासाठी? काही टिप्स देणार आहे काय तुम्ही? म्हणजे गडबड होऊ नाही. लास्ट टाइम माझी गडबड झाली होती, मी काही खात नाही त्यामुळे मी काही खाऊन पण नाही बघितलं. झालं असं की सगळ्या चिंध्या चिंध्या झाल्या त्याच्या, जास्त शिजलं ते. मग त्याच्यासाठी काय करायचं?
त्यासाठी कुकरमध्ये नाहीच लावायचं. कुकरमध्ये ना कळत नाही, कळत नाही ना जास्त.
कुकरमध्ये शिजवायचं.
जरी कळत तर आपण लक्ष ठेवायला लागतो की. एक 10 मिनिटं ठेवलं हे हे काय लगेच शिजतं.
हा, म्हणजे मटण आहे ते लगेच हो ना.
तरी मी किती एक 10 मिनिटं ठेवलेलं. 10 मिनिटं ठेवलं की लगेच शिजतं. त्याला काय वेळ लागणार नाही. कुकरमध्ये जास्त वेळ ठेवायचं म्हणजे गिरच होते ते. असं पातेल्यात पण शिजवू शकते आपण. कारण का पटकन लगेच व्हायचं म्हटलं तर थोड्या वेळ एक 10 मिनिटं ठेवायचं, तिथनं काढायचं. आता 10 मिनिटं ठेवून लगेच काढायचं. शिट्टी पण नाही झाली.
भाजलाय मसाला. लाल तिखट टाकूया, दाखवते तुम्हाला मी.
4 चमचे टाकतोय ना, म्हणजे तिखट लागतो झणझणीत.
बस.
चार झालं. झणझणीत लागाय पाहिजे त्यांना. आणि थोड्या वेळ जरा झाकून ठेवायचं. चटणी.
हे बघ, हे बघ कसे नाचायल्यात. म्हणजे बघू शकता, मसाला आपला छान भाजलेला आहे. हे वतूया आता आपण ह्याच्यात.
जरा आणि पाणी घालायचं.
सो हे पण झालेलं आहे. ह्याला छान मस्त उकळी येऊ दे आता आणि तयार होईल आपला रस्सा. चला, ह्याला काय म्हणतात, उकळी येऊपर्यंत हा पसारा जरा आवरून घेऊया किचनवरचा. दोनच आयटम करायला एवढा सगळा पसारा पडतो. ढीग ढीग ढीग. पसारा आवरून घेऊया एवढा सगळा. तो इथं आपला रस्सा पण झालेलं आहे, बघू शकता. छान मस्त तर्री आलेली आहे रशाला. काय म्हणतात, इथं आमचं सुक्कं मटण तर झालेलं आहे. सुक्कं मटण, पातळ वगैरे काय म्हणतात ते झालेलं आहे सगळं करून. इथं करायला लागल्यात भाकरी, बघू शकता दाखवते तुम्हाला. भाकरी करायला लागल्यात मटणाबरोबर. शक्यतो भाकरीच खातात, चपाती कोण खात नाही, हो ना?
होय, भाकरीच नाही आम्हाला आवडत. चपाती नाही आवडत.
भाकरी नको पाहिजे, चपाती लागत्या. आम्हाला भाकरी लागत्या, भाकरी खातात. होय, भाकरी करायला लागतात. भाकरी काय आले बघा, भाकरी भाकरी पाहिजे, भाकरी पाहिजे.
कोण आहे?
भाकरी पाहिजे मला आत्ताच म्हणायला की मटणावर कोण नाही भाकरी पाहिजे त्यांना, भाकरी.
कोण आहे? चपाती तू कसला ठसका आलाय?
कसलं आलंय काय माहिती आहे, मी भाकरी करणार आहे, भाकरी.
तू नाचायला की एवढं?
सगळे पोरं गोळा केला, नाचा लागलाय असं आहे, म्हणून भाकरी लागतात. अरे चला, यांच्या भाकरी चालू आहेत. बाहेर तिकडे वेगळाच गोंधळ घालून ठेवलाय आद्रेशनं. इथं काय वेगळाच गोंधळ केलाय, काय माहिती. बाहेर काय वेगळाच गोंधळ करून ठेवलेला आहे. आदरच बुबुन सगळं आहे ना, तेवढे सगळे पोरं बाहेरची बोलवल्यात आणि नाचा लागलाय. काय खरं नाही आता. एवढं सगळा पसारा आवरताना माझ्या हालत होणार आहे. काय खरं नाही, खरं खरं काय अवघड सगळं पडतंय. असू दे, आदरच बरोबर खेळायला तर हे महत्त्वाचं आहे. जीव काय म्हणतं, मस्त रममाण होतं त्या मुलात, खेळतो त्यांच्याबरोबर ते, म्हणून त्यांना त्याच्या पप्पांनी छान मस्त गाणं मी लावल्यात आणि या गाण्यामुळे मला कॉपीराईट क्लेम येणार आहे आता. सो असो, चला आता तर तुम्हाला दाखवलेलं आहे की मी सासरे चिकन मटन किंवा सुक्कं पातळ काय म्हणतात ते कसं करतात त्या, त्यांच्या हातचं खरंच छान करतात त्या. तुम्हाला मी आधी पण सांगितलं, आता पण सांगते. सो हे असं काय असलं की असतं त्यांचं ते करतात, त्या त्या भानगडीत पडत नाही. व्हेज होतं ते मी केलेलं आहे.
उलटं झालेलं आहे. मटण शिजवण्यापासून ते फक्त त्यांना फोडणी द्यायचं काम तेवढं असतं त्या करतात, पण सगळंच त्यांनी केलेलं आहे. मी काहीच केलं नाही. एकदा एक माती खाऊन बसलेलो आहे, परत काय महिने मी करणार नाही. तुमचं मी काहीतरी करा जावा तिकडं, म्हणून मी काय त्या भानगडीत पडलेलो नाही आहे. असो, चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हॅपी संडे. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय, शुभरात्री.